परत सकाळ सकाळ अभ्यास करीत बसलाय रे mitra. तू कोण आहे?
अरे बाबा, मी टॉपर आहे. <laughs>
मग त्यात हसण्यासारखं काय आहे? मला पण दे की रे थोडासा स्मॉलसा अभ्यास.
अरे बाबा, मी काय बारवाला आहे का स्मॉल द्यायला, लार्ज द्यायला?
ए बाबा, एकतर मी पेपर द्यायला चाललो होतो.
अच्छा, म्हणजे एक्झामिनेशन का?
नाही नाही, पेपर द्यायला चाललो होतो. त्यात तुला विनंती करतोय की थोडासा मला अभ्यास दे, तर तू तर फार पल्लाच लावू लागला. उठ रे, बघतो तुझ्या. आणि हे कोणतं पुस्तक म्हटलंय बुडा खाली?
अरे बाबा, त्या माझ्या नोट्स आहेत.
तू कोणत्या ट्युशनला जातो रे?
मी सेल्फ स्टडी करतो.
कुठं आलं हे सेल्फ स्टडी ट्युशन?
अरे म्हणजे मी स्वतःच अभ्यास करतो.
तुला आयटम आहे का रे?
मी ते फक्त विद्या घ्यायला येतो.
घेतला का मग?
काय?
म्हणजे एवढा चिकना चोपडा पोरगा तू, तुला गर्लफ्रेंड नाही? बुवा उठत नाही का रे?
काय कधी कोणाचा?
तू अभ्यासाला एकदा बसला की उठतच नाही का रे?
अरे बाबा, मी फक्त ज्ञान घेतो.
आता आलं माझ्या ध्यानात, त्या ज्ञानचं तुझं काहीतरी लफडं चालू आहे, म्हणून तुला गर्लफ्रेंड नाहीये.
नाही,
बघू दे तू आज काही घेसला की नाही.
तसं नाही, नाही तसं नाही.